आता हां, Remote वर आहे.
फीचर आहे का? Remote वर आहे. हा, Remote वर आहे.
मित्रांनो, ही आहे माझ्याकडे Harrier ev आणि या गाडीमध्ये AutoPark feature मिळतं. गाडी चालवायची गरज नाही, हे ऑटोमॅटिकली पार्क होणार आहे. पहिल्यांदा मित्रांनो AutoPark Assist click करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला पार्किंग स्पॉट शोधायचे. गाडी ऑटोमॅटिकली पार्किंग स्पॉट शोधते. ओके, जर मार्किंग असेल तर, नसेल मार्किंग तर तुम्ही मॅन्युअली सुद्धा शोधू शकता. आता इथे मी पार्किंग स्पॉट आयडेंटिफाय केला जिथे मला गाडी पार्क करायची. याच्यानंतर तुम्हाला काय करायचे मित्रांनो, पी आहे या गाडीवर क्लिक करायचे. ग्रीन झालं, it means की पार्किंग स्पॉट हा आयडेंटिफाय झालेला आहे, पार्किंग हे ॲक्टिवेट झाले. आता दोन पद्धतीनं तुम्ही ही गाडी पार्क करू शकता. ऑटो पार्किंग म्हणजे गाडीच्या आतमध्ये बसूनच गाडी ऑटोमॅटिकली पार्क करेल आणि गाडीच्या बाहेर उभं राहून रिमोटनं सुद्धा गाडी तुम्ही ऑटोमॅटिकली इथे पार्क करू शकता. तर मी रिमोटनं दाखवतो तुम्हाला. इथे सेकंड जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करतोय, Remote पार्किंग. आता जेव्हा तुम्ही Remote पार्किंग ऑप्शन सिलेक्ट करणार मित्रांनो, तेव्हा गाडी पीमध्ये टाकायची. इथे बघा, पीमध्ये शिफ्ट करा, गाडीच्या बाहेर या अँड रिमोटचा यूज करायचे. आता गाडीच्या आतमध्ये कोणच नाही, बघू शकता तुम्ही. आणि इथं ओके ऑटो पार्कचं बटन दिलेलं आहे, ते तुम्हाला दाबायचे. बघा, मी बटन दाबलेलं आहे, गाडीच्या आतमध्ये कोण नाही आहे. जर मागे पुढे जर मित्रांनो कोण जर आला असेल तर गाडी ऑटोमॅटिकली थांबते आणि अबॉर्टसुद्धा करते. आता बघा, मी गाडी ऑटोमॅटिकली चालते, गाडीच्या आतमध्ये कोणच नाही आहे. गाडी मित्रांनो ऑटोमॅटिकली फिरते, बघू शकता. या या मॅडम. आता हां, Remote वर आहे.
फीचर आहे का? Remote वर आहे. हा, Remote वर आहे.
आता जर पाठी पुढे कोण असेल तर गाडी ब्रेक सुद्धा दाबते. बघा, पाठीमागे कोण जर असेल गाडी ब्रेक दाबते, आपोआप ब्रेक दाबते, ॲक्सिडेंट होणार नाहीये.
आपोआप दाबते.
आता गाडी पार्क होते, मी Remote यूज करून पार्क करतोय गाडी.
अरे वा, काय प्राइस आहे त्याची?
ही 32 लाख. हां,
म्हणजे आली ती, आली इकडे.
आले आले. जो स्पॉट आपण सिलेक्ट केला होता त्या स्पॉटवर गाडी पार्क झालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे अतिशय व्यवस्थित गाडी पार्क झालेली आहे. याला बोलतात AutoPark. आपल्या जे Harrier EV मध्ये मिळतं. रतन टाटा सरांना एक लाईक बनतोच, कारण असे फीचर्स तुम्हाला 1 करोडच्या गाडीमध्ये पाहायला मिळतात. हे तुम्हाला आता 30 लाखाच्या गाडीमध्ये पाहायला मिळतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.